हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आज एक नवीन कॅरेक्टर इंट्रोड्यूस करण्याचा विचार आहे, पण हे कॅरेक्टर मी रेग्युलरली ह्याच्यावर करेन की नाही ते मला माहिती नाही पॉडकास्ट, पण आता सध्या तरी मला असं वाटलं की जरुरी आहे थोडंसं तरी, काय तर छोटं मोठं कसं पॉडकास्ट होतं आहे मला माहिती नाही, पण बघूया. आणि मला असं वाटलं की आता खूप जरुरी आहे ह्या, ह्या अशा लोकांबद्दल बोलणं किंवा ह्या कॅरेक्टरबद्दल बोलणं, म्हणून आता करत आहे. पण नेक्स्ट कधी करेन, रेग्युलर ठेवेन की मध्ये अधे करत राहीन असं ते आता बघूया पुढचं पुढे. तर आजचं नवीन कॅरेक्टर आहे लोटा हसाणे चबू. अरे म्हणजे मावशीला मागे टाकेल असा हा लोटा ससाणा आहे. इतका हा ससाणा फुदकतो ना, बाप रे बाप, काय विचारून सोय नाही. म्हणजे मावशीने तरी नंतर नंतर सुरू केलं आणि त्या मानाने तरी मावशीकडे पण कमी प्रोडक्ट असतील एवढं या ससाण्याकडे आहेत. आणि ते सुद्धा इत-, इतके भारी भारी, इतके भारी भारी. आणि काय तर म्हणे की मला आवड आहे, प्रत्येक जणांना प्रत्येक व्यक्तीला कसली ना कसली तरी आवड असते, तशी मला प्रोडक्ट गोळा करण्याची आणि ह्या सगळ्या गोष्टी, मेकअप, स्किन केअर ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे. बापरे, आजकाल लोकांना कसल्या कसल्या आवडी वगैरे व्हायला लागल्या आहेत, सगळेच आवडाबाय व्हायला लागले. कोणी काही म्हणालं की लगेच बाबा एकदम ॲटिट्यूड चेंज होतो. जरा काय बाबा यूट्यूबचं पेमेंट वगैरे काय यायला लागलं, फुल एकदम हां एकदम बोलायची स्टाईल, आणि मला काही फरक पडत नाही, मला काही नाही, लोकांनी मला निगेटिव्ह कमेंट केले, मी काही घेतलं, मी प्रोडक्ट आणि माझ्या प्रमोशनवर वगैरे काही बोललं तरी मला काही फरक नाही पडत, कारण मला आवड आहे, आवड मला मेकअपची, आवड मला प्रोडक्टची, लोकांना तो त्या बनवायची, ए भोळ्या पब्लिकला, ए येड्या पब्लिकला, हे भोळ्या पब्लिकला, असं हे लोक तोत्या बनवत राहतात. म्हणजे आधी एकदम साधं सुधं आणि एकदम गरीब आणि कसं काय नाही, आम्हाला बोलता पण येत नाही, आम्ही भांडी पण नाहीत आमच्याकडे, असली असली आव-, आवड नाही. आवड असणं एक वेगळी गोष्ट आहे, पण आवड आहे ना तेव्हा जपायची असते जेव्हा आपल्याकडे बेसिक नेसेसरी, ज्या बेसिक नेसेसिटी आहेत त्या आपल्या भागल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग आवडीचा नंबर येतो. आपण म्हणतो ना की नीड आणि वॉन्ट ह्याच्यामध्ये ज्याला फरक समजला तोच जिंकला. हां, तुझी गरज काय, तू करते काय, ज्याला यातला फरक नाही समजत ना तो भिकेला लागतो. बापरे, काय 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 हे जे काही आहे ते मी माझ्या पैशाने घेते आणि माझ्या पैशामुळे मी घेतले, मी कोणाला विचारायला, अ, गेली नाही आहे आणि कोणी मला आन्स म्हणजे कोणी मला विचारू नाही शकत, मी कोणाला आन्सरेबल नाही आहे, कारण माझ्या पैशाचं काय करायचं हे मी ठरवणार, अ, आणि कोणी मला ते सांगायला येऊ नये आणि कोणी मला आलं ना तरी पण मी लक्ष देत नाही, मला काही फरक नाही पडत, मला वाटेल ते घेणे, माझे पैसे आहेत, मी कमवलेले आहेत, मी कोणाकडे मागायला नाही गेलो. अरे बापरे, माझे पैसे कुठून आले ग हे पैसे, जरा सांगशील का कुठून आले पैसे हे? हां, ज्यांच्याकडनं आले त्यांनाच हुशाऱ्या दाखवते.
बोलायला लाज पण नाही वाटत. आणि हे असले जे माजोरडे लोक असतात ना, हे लोक कधी फार काळ यांचं टिकत नाही. इथे दूध तापवायला भांडं नाही, कुकरमध्ये दूध तापवते ही बाई आणि मॅकचे प्रोडक्ट थोबाडाला फासते. खाण्याच्या लाले लागले हिच्या. खायला काय करू, खाय खाऊ काय हे नाही सुचत हिला, हे नाही बनवता येत, खाणं पिणं काय नाही, आणि दुनियाभरचे प्रोडक्टच थापत असते चेहऱ्यावर. किती प्रोडक्ट, किती प्रोडक्ट. आणि लोक बोलली की त्यांना उलट सुलट बोलायचं, नुसतं येडा बनवायचं. ते प्रोडक्ट लावून थापून पण काही फरक थोबाडावर तर काय होत नाही. मग फिल्टर लावायचे आणि मग नंतर हे पण म्हणायचं की हां लावते मी फिल्टर, तर काय कशाला बघता. म्हणजे माज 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 किती असावा ना, हे कशात काय नाही तरी एवढा माज. मग जेव्हा काय होईल तर काय होईल हिचं. त्याच्यामुळे हिला ना ते काही होण्यापर्यंत पोचवलंच नाही पाहिजे. हिच्या आधीच आधी इथेच पंख छाटले पाहिजेत, नाही तर हा ससाणा एकदा उडायला लागला ना की खाली आणणं खूप भारी पडेल आपल्याला. काय ते प्रोडक्ट खाते का ग, ते प्रोडक्ट प्रोडक्टच खाते, खाताना काय दिसत नाही, नुसतं आपलं काहीतरी तेलकट वगैरे सदान कदा बाहेरचं इकडचं तिकडचं काही ना काहीतरी जंक खात राहायचं. हां, पोटात झाला कचरा आणि म्हणे की माझी स्किन आणि हे ते, पोट नाही साफ तर कसं काय ना, खूप घाण वास येत असेल यांच्या घरामध्ये. कसं ना पोटामध्ये एवढं कचरा, ते पोट साफ नसलं की ते स्किनवर दिसतं. आता इथे अजिबातच बॉडी शेमिंग करत नाही मी, आधीच डिस्क्लेमर देते, कारण कंटेंट असतं तसंच बोलावं लागतं, जसा कंटेंट तसं रिॲक्शन. तर मग कंटेंटवाल्याने विचार करावा आपलं कंटेंट काय आहे, त्याच्यावर तसंच रिॲक्शन येणार. मग ते तुम्हाला पण, मी पण हेच म्हणते, तुम्हाला जे वाटायचं आहे ते वाटू दे, मला पण काय फरक नाही पडत. आधी चार भांडी घरात व्यवस्थित घ्यायची, फर्निचर घ्यायचं, त्याच्यानंतर अजून ज्या काही निकडीच्या गोष्टी आहेत त्या घ्यायच्या, ते राहिलं बाजूला. नुसतं आपलं प्रोडक्टवर प्रोडक्ट, प्रोडक्टवर प्रोडक्ट, आणि मी कमवते म्हणे, मी कमवते. कुठून कमवते? जर ज्या जे लोकं तुला व्ह्यूज देतात त्यांनी व्ह्यूज देणंच बंद केलं तर कुठून कमवते? मला तर असं वाटतं आता ना खरंच की यांना रोस्ट करणं, हे जे असे आहेत ना थुकरट लोकं ज्यांची लायकी नाही आहे, ह्या लोकांना ना रोस्ट वगैरे करण्यापेक्षा ह्यां ह्यांची ना व्ह्यूज न देऊनच मारली पाहिजे. व्ह्यूजच नाही द्यायचे यांना, त्याच्याशिवाय नाही समजणार ह्यांना. कारण ह्यांचं कसं झालं आहे की ह्यांना पॉझिटिव्ह नेगेटिव्ह काहीही चालेल, व्ह्यूज आले पाहिजेत. म्हणजे तुम्ही नेगेटिव्ह किंवा स काहीतरी क कॉमेंट करण्यासाठी किंवा नेगेटिव्ह असं नाही, तुमचा जो फीडबॅक आहे तो देण्यासाठी का होईना तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघताना तेच त्यांना हवं आहे. त्यांना काहीही फरक पडत नाही की तुमचं मत काय आहे. त्यांना एक व्ह्यू मिळाला, त्या व्ह्यूवर ॲड लागली आणि काय ते इन्स्टाचं काय आणि कॅल्क्युलेशन असेल ते ते त्यांचं झालं बास. मग त्यावर तुमचं काहीही वाईट मत असलं तरीही चालेल, त्यांच्या लेखी फक्त पैसा महत्त्वाचा आहे. हिचे एवढे व्लॉग्स बघितले मी, पण काय म्हणजे मला काय कळत कळतच नव्हतं की काय आहे, काय शिकण्यासारखं आहे, काय घेण्यासारखं आहे. प्रोडक्ट घ्यावे तर प्रोडक्ट पण असं एक ना धड भाराभर चिंध्यात.
तर हे पण नाही आणि ते पण नाही, आज हे दाखवते तर उद्या ते दाखवते. ते काय ऑर्गनायझेशनचा व्लॉग दा टाकला, त्याच्यामध्ये लोक पहिल्याच व्लॉगला म्हणत होते बाई नको, एक दा टाकलास तेवढा पुरे, अजून दुसरा तर टाकूच नकोस, तरी पण टाकला. असली चोंबडी लोचट आहे ही ससाणी. बोलण्यावर आणि ह्याच्यावरती जाऊ नका. आता ही हळूहळू रंग दाखवते स्वतःचे, केवढे ते प्रोडक्ट, आणि न अजिबातच हिने ते स्वतः खरेदी केलेले नाही आहेत. आवड आहे म्हणून काय वाटेल ते आणलं आणि घेतलं आणि ठेवलं असं कोणी करत नाही. ते मिळालेले आहेत पण कोणाला द्यायची दानत नाही आहे. ते प्रोडक्ट भलेही सडतील, फेकून द्यायला लागतील, कारण मध्ये हिने एक्सपायरीवाले प्रोडक्ट काढले होते, ते एक्सपायर्ड झाले, हिने अनओपन तसेच्या तसे फेकून दिले. पण हिला नाही असं वाटलं की बाबा काहीतरी करावं किंवा द्यावं. असल्यांना ना हे ब्रँड सुटून देतात पण, आणि यांचे थोबडे तरी आहेत का, यांनी कुठच्या ब्रँडचं प्रमोशन करावं. आये दिन आपलं मला इथे शूट आहे, मला तिथे शूट आहे. अरे कसलं शूट करते आणि कोण घेतं कोण हिला. आणि आता हिने पण कामधंदा सोडलाय, आता फुल टाईम हेच करत असते आपलं, थोबाडं रंगवायची आणि फिल्टर लावायचे आणि व्हिडिओ टाकायचे. एवढं तर हिला तेवढी मेहनत करून एक नाईन टू फाय जॉब करून पण मिळत नव्हतं, ते आता मिळायला लागलं. हे हिला बरोबर हेरलंय, त्याच्यामुळे आता तुमच्या जीवावर भिजतंय तिची. आणि वरून तुम्हालाच हुशाऱ्या दाखवते की असं आणि माझे पैसे आणि माझे पैसे. हिचा जो सोर्स आहे ना तिथेच त्यालाच घाला घाला बस, बाकी काही करण्याची गरजच नाही आहे. मला हे नाही आवडलं, मला ते नाही आवडलं, मला हे प्रोडक्ट नाही छान वाटत, मला ते नाही. एकतर काय बाबा <laughs> काहीतरी दाखवत होती, लिप टिंट का काहीतरी होतं वेगवेगळ्या फ्लेवर्सचं, ते बघून तर मला असं काहीतरी वेगळंच वाटत होतं. बाबा कसले कसले फ्लेवर होते, स्ट्रॉबेरी, बनाना, पायनॅपल आणि काय किवी, कुठला पाहिजे बोला, ब्लूबेरी वगैरे. हिचा फेवरेट ब्लूबेरी आहे. आता ते आपल्याला सांगत होती की आणि कोणाला इशारा करत होती ब्लूबेरी माझा फेवरेट फ्लेवर आहे, ते हिचं हिला माहिती. म्हणजे हिला बघा, आणि ही हे सगळे फ्लेवर लावून आपल्या ओठांना वगैरे बसते, तरी हिचा अवतार बघा, काय बोलायचं ना. आणि मुद्दामून असं लोकांना मी किती तुमच्या मताचा आदर करते, मी किती कन्सिडरेट आहे म्हणून लोकांना असं बोलायचं की मी विचार करते, माझे कपडे असे आवडत नाहीत आणि मला अशा कॉमेंट्स येतात की जरा बरे कपडे घालत जा, तुझा ड्रेसिंग सेन्स छान नाही आहे आणि म्हणून मी विचार करते की थोडं बदलायचं, स्टाईल माझी बदलण्याचा वगैरे विचार करते. कारण हिने आता बरोबर हेरलं आहे या येड्या पब्लिकला की चार लोकं उभे राहणार, लगेच बोलणार की नाही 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 असं नाही, आपल्याला जे आवडतं तेच करायचं, आपण कशाला कोणासाठी बदलायचं, हे ते असं. तर मग मग ते त्याच कमेंटचा आधार घ्यायचा आणि मग कट्टू परत हे बोलायचं की नाही, मला जे कम्फर्टेबल आहे तेच मी घालणार, मला जे आवडतं तेच मी करणार. कारण कसं असतं ना, तुम्हाला मला ना छान दिसण्यापेक्षा मला जे कम्फर्ट माझा महत्त्वाचा आहे, हे असं असतं. काही ती कोणासाठी काहीही बदलणार नाही आहे. ही बघा थोड्या दिवसात ही पण ससाणा उडून मोठा शामरुख बनायला जाणार आहे. त्याच्यामुळे आत्ताच बाबा ते मावसाडसारखं होण्याच्या आधीच थोपवून धरा. जागो ग्राहक जागो, जागो पब्लिक जागो. सगळ्यात सोपा आहे ना हिचा कंटेंट आहे, एकदम बेस्ट. नुसतं व्हॉइस ओव्हर करायचं, आपलं मस्तपैकी आपलं काम आपलं काय ते सगळं करत राहायचं. सकाळी उठायचं, तोंड धुवायचं, आपलं ते हिचं दुनियाभरचे स्किन केअर प्रॉडक्ट अप्लाय करायचे, मग ते दाखवायचं, मग काय जेवण बिवण करताना दाखवायचं, नाहीतर बाथरूम साफ करताना दाखवायचं, आणि काय काय भलतं सलतं गोष्टी आपलं काही आपलं दि दिनचर्येचं आपलं जे पण काय आहे ते विदाऊट विचार करता आपला कॅमेरा ऑन ठेवून द्यायचा आणि काय रेकॉर्ड होतंय ते होऊ द्यायचं. आणि नंतर मग ते क्लिप्स उचलायचे, ते टाकायचे आणि त्याच्या मागून व्हॉइस ओव्हर द्यायचा आणि काही बडबडत सुटायचं. मोस्टली तर स्किन केअरचंच बोलत बसायचं की असं तसं आणि माझं स्किन केअर आणि आता मी हे करते आणि मग असं झालं, मग तसं झालं, मग असा माझा दिवस होता आणि बस, आणि काही खास नाही, आता मी बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. म्हणजे इतके बेकार व्हिडिओज, इतके बेकार व्हिडिओज मी कोणाचेच बघितले नसतील. लास्ट टाईम मी त्या हिला बोलली, बरखा बिजुरीला, ही तर म्हणजे सगळ्यांची सगळ्यांची माय निघाली, एकदम नेक्स्ट लेवल. काही काही म्हणजे काहीच अर्थ नाही आहे. आणि हिचा ना न आणि णचा खूप मेजर प्रॉब्लेम आहे. म्हणजे लोकांना आपल्याला आणि पाणी बोलताना आपण ऐकलंय, पण ही पण आहे ना ती किल्पा काकूवाली कॅटेगरी आहे. ही न ला ण बोलते, सामान, छान, पाण हे असं. बापरे, ते ऐकायला इतकं टॉर्चर आहे ना मंडळी खरंच. म्हणजे ही असं एकदम स्वतःला पुणेकर दाखवण्याच्या चक्करमध्ये का शुद्ध बोलायच्या चक्करमध्ये अशुद्ध बोलते की ही बेसिकलीच गणलेली आहे, ते हिचं हिलाच माहिती. बापरे, खतरनाक. आणि कसले कसले लोक आजकाल, म्हणजे ना पुण्याचं काय झालंय मला ती एक उणम आणि ही आणि कोण कोण आहेत रे बाबा, कहा कहा से आते तो पक्क्या पक्का. एका व्हिडिओमध्ये तर ही भयंकर बाई बोलते की मी बेडशीट घातली आणि मी कपडे लावले मशीनला आणि मग ते कपडे काढून मी वाळत घातले, एवढं सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. मी तिथे कॅमेरा पण लावला होता पण मी विसरूनच गेली, स्टॅ स्टँडला लावून ऑन करायचा राहूनच गेला आणि माझ्या डोक्यातनंच गेला आणि माझं केवढं फुटेज मिस झालं मंडळी. माय गॉड, एवढं इम्पॉर्टंट फुटेज मिस झालं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं काय हा? म्हणजे ते बेडशीट कसं लावते, कसं बेड वगैरे तिचा करते रेडी, ते ते तुम्ही बघू नाही शकलात.
ती मशीनला कपडे कसे लावते ते तुम्ही बघू नाही शकलात. ती मशीनमधनं कपडे कसे काढते, कसे वाळत घालते ते तुम्ही बघू नाही शकलात. आणि त्याच्यामध्ये तिने जी नंतर ती व्हॉइस ओव्हर वगैरे करणार होती ते सगळं पण म्हणजे तिचं चुकलं. त्यावेळेला ती जे काय काय बोलणार होती की मी कपडे काढले लावले असं, आणि ही बघा माझी काय बनियान, बनियान तर नाही असू शकत तिची, हे बघा माझं टी शर्ट, हे बघा माझं चड्डू ब्राडू, असं सगळं म्हणजे ते तुम्ही सगळं मिस केलं, नाही तर तुम्हाला बघायला मिळालं असतं. एवढं फुटेज काढलं होतं हिने, काय म्हणजे तुम्हाला म्हणजे दिवसभर. आणि त्याच्यानंतर तिने जो डायलॉग मारलाय व्हॉइस ओव्हर करताना की खरंच म्हणजे मी सगळं मिस केलं हे सगळं लावता लावता, आणि मला ऑन करायचं राहूनच गेलं. त्याचं काय आहे ना, मी सकाळपासनं इतकं माझं डोकं ना मी वापरलं आहे की राहूनच गेलं. डोकं वापरलं आहे, डोकं वापरल्यानंतर असं होतं, मग मग इतर वेळेला मला वाटतं तू डोकं वापरत नाही म्हणून ते बरोबर शूट वगैरे होतं. हां, स्वतःच कबूल केलं की मी डोकं वापरलं म्हणून कॅमेरा ऑन करायचा राहून गेला. म्हणजे तू कबूल करतेस की तू इतर वेळेला जे काही दाखवते, जे काही लोकांपर्यंत पोचवते, जे काही बकवास करते ते सगळं डोकं न वापरता केलेलं आहे. म्हणजे डोकं तुला नाहीच आहे. हां, ट्रीटमेंटची गरज आहे तुला. आता कसली कसली ट्रीटमेंट घेणार, कुठे ते जाते तिथे जाऊन तिच्या हिची ही पण तशीच, हिची मैत्रीण पण तशीच, दोघांची पण थोबाडं रंगलेलीच आहेत. एवढं काय दुनियाभरचे प्रॉडक्ट वगैरे. आणि ते तर ते त्याच्यानंतर ट्रीटमेंट घेतल्या घेतल्याच काहीतरी ऑइली वगैरे खायला, ते डॉक्टर पण कसले आहेत आता मला त्यांच्या पण ह्याच्यावरती शंका येऊ लागले अस्तित्वावर, की डॉक्टर खरंच डॉक्टर आहेत का, की सगळेच फनी डॉक्टर आहेत. कारण डॉक्टर यांना घेऊन गेले म्हणजे ट्रीटमेंट आणि सगळं काही प्रिस्क्राईब वगैरे केलं आणि नंतर मग डॉक्टर घेऊन गेले यांना बाहेर रेस्टॉरंटमध्ये फ्रेंच फ्राईज आणि बर्गर आणि हे सगळं खायला, ज्याने तुमची स्किन एकदम तुकतुकीत होईल, एकदम छान होईल. डॉक्टरच असं वागायला लागल्यावर आता मग काय. आणि हिची ती मैत्रीण का बहीण का कोण आहे काय माहिती, जी जी हिच्याबरोबर गेलेली ती पण ती पण व्हिडिओज वगैरे टाकते. तिच्याबरोबर हिने असंच काहीतरी फालतू असा टाइमपास असा व्हिडिओ बनवला ज्याच्यामध्ये ती असं डॉक्टरची ॲक्टिंग करते आणि काय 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 सांगते. तर म्हणे की डेअरी प्रॉडक्ट खायचे नाहीत हा, डे डेअरी प्रॉडक्ट बंद, आणि ते मग तुम्ही असं दह्यात काहीतरी काकडी वगैरे असं टाकून ते खाऊ शकता, थंड, जेणेकरून पोटाला थंड राहील तुमच्या आणि मग ते तुम्हाला उष्णतेचा त्रास होणार नाही. तर मग ही म्हणाली की पण डॉक्टर तुम्हीच म्हणालात ना की डेअरी प्रॉडक्ट खायचे नाही. तर बोलते अहो ते नाही हो, ते डेअरी प्रॉडक्ट नाही, तुम्हाला डेअरी म्हणजे काय, दूध तूप दही ताक हे नाही डेअरी, डेअरी म्हणजे टोस्ट खारी बटर असं खायचं नाही. डॉक्टर तुम्हाला बेकरी म्हणायचं आहे का? <laughs> म्हणजे खरंच यार हे लोक कुठले अनपढ गवार आहेत, ह्या लोकांना डेअरी आणि बेकरी ह्याच्यातला साधा फरक कळत नाही. डेअरी प्रॉडक्ट खायचे नाहीत म्हणून बेकरी प्रॉडक्टची नावं सांगते ही बाई.
अरे खेळात पण डॉक्टर नको बनू बाई तू. खेळात पण डॉक्टर बनलीस ना तर डॉक्टर्स ऑफेंड होतील आणि तुझ्यावर केस ठोकतील. डॉक्टर डॉक्टर पण म्हणजे कुठलं कुठलं डॉक्टर बनायची तू डॉक्टर डॉक्टर खेळताना? हां, आणि मग कुठे इलाज करायची? मला वाटतं डोक्याचं म्हणजे काय सरकलं असेल कोण मेंटल पेशंट आला डॉक्टर डॉक्टर खेळताना तर ही मला वाटतं त्याच्या चाबोवर इलाज करत असेल. हां, असं म्हणूनच अशी काय ना काहीतरी बडबडते काय पण. म्हणजे जी जी बाई डेअरी प्रोडक्टला बेकरी प्रोडक्टशी कम्पेअर करू शकते, <laughs> डेअरी प्रोडक्ट म्हणून बेकरी प्रोडक्टची नावं सांगते, तर ऑब्व्हियसली तिला डोक्याचा भाग आणि दुसरा भागमधला काही फरक कळतच नसेल ना. क्रीम तरी बरोबर अप्लाय करते ना गं, हां, नाहीतर सांगितलं असेल तोंडाला लावायला आणि लावत असेल दुसरीकडेच. समजून जा मंडळी, तुम्ही आहातच तेवढे हुशार, म्हणून चेहऱ्यावर तर काय असर होत नसेल, बाकी सगळं तुकतुकीत असेल. आता बघावं लागेल. तसं पण असा एकही अवयव नाही जिथेही काही प्रॉडक्ट अप्लाय करत नसेल. आणि म्हणूनच ही बोलताना पण बोलते भयानक बेस्ट रिझल्ट मिळाला मला, भयानक मस्त रिझल्ट. भय भयानक कसा काय असू शकतो? म्हणजे भयानक असेल म्हणूनच भयानक तोंडातनं निघाला ना, कारण जे सत्य आहे ते निघतंच. हे असलं यांना रिव्ह्यू पण द्यायला सांगितला ना तर उलटाच काहीतरी रिव्ह्यू देतील, म्हणजे सांगायचं काहीतरी वेगळंच असेल पण बोलून काहीतरी वेगळंच जातील असले. आणि ह्या लोकांकडे कसं काय अप्रोच होतं. आणि ही मावसाड वगैरे सांगते की ते लोकं स्क्रिप्ट देतात आणि मग ते स्क्रिप्ट आणि आपण त्यांना अप्रूव्ह करून घ्यायचं असतं ते बोलून वगैरे. अरे बाबा, हे तुमचं जे बोलणं आहे, तुमचं जे स्टाईल आहे, जे प्रोडक्ट तुम्ही ॲडव्हर्टाईज करताय त्या प्रोडक्टचं नाव पण तुम्हाला साधं घेता येत नाही, मग कसं तुमचं अप्रूव्ह होतं? याचा अर्थ काही अप्रूव्ह बिप्रूव्ह नाही, त्यांना पण फुकटचे कोणतरी लोकांना येडा बनवणारे लपेटणारे पाहिजे असतात. मग तुम्ही काहीही घ्या, तुमच्या मंद भक्तांना कळलं ना बस झालं, असं आहे ते. त्याच्यामुळे हे लोकं ना ब्रँड लेजिटिमेट आहेत ना हे हे लोकं विश्वासार्ह आहेत, दोघेही थुकपट्टीचेच आहेत. इन्फ्लुएन्सर म्हणे इन्फ्लुएन्सर, जरा चार गो गोष्टी चार लोकं काय बघायला नाही लागले आणि चार प्रॉडक्ट नाही मिळाले तर स्वतःला लगेच इन्फ्लुएन्सर म्हणायला लागतात. काय इन्फ्लुएन्स करता तुम्ही? डोकं न वापरता नुसतं भरमसाठ खरेदी करत राहा. हां, कसलं म्हणजे मेकअपचं तर सोडाच, घरातले साध्या चार गोष्टी पण हिला स्वतःला व्यवस्थित घेता येत नाहीत. आणि ऑब्व्हियसली हिला त्या फुकट मिळतात म्हणून हिला त्याची व्हॅल्यू नाही, काहीही घेत असते. आणि मोस्टली हिला जे फुकट ते पौष्टिक हेच सगळीकडे हिचा हा फंड आहे. त्याच्यामुळे काही मिळालं तर ते आपलं गोळा करायचं, आंदो आंदो आंदो. आता तो बेड घेतला, त्या बेडवरची गादी, आता ती गादी स्वतः खर्च करून नाही घ्यायची आहे, कारण मग गादीची किंमत आणि मग ते सगळं महाग असतं. आणि त्याच्यामुळे मग आता ती फुकटची गादी मिळाली आहे ना, भलेही ती त्या बेडपेक्षा मोठी आहे, कितीतरी मोठी आहे ती, म्हणजे बेड तिचा ड-, डबल बेड असेल तर ती गादी किंग साईज आहे, तर ती, ती गादी त्याच्यावर तशीच घातली आहे. मोठी आहे, मोठी आहे तर मोठी आहे, तर काय आलं, फुकट आहे ना, तुम्हाला काय आहे, आम्हाला झोपायचं आहे त्याच्यावर, आम्हाला काय, आम्हाला वाटेल ते, मला ला-, अ, वेगवेगळे फ्लेवर्स ट्राय करायचे आहेत, ओठावर म्हणते मी, हां मी माझी मर्जी, मी काय पण करेन, असं या ताईंचं म्हणणं आहे. ज्या गादीपासनं हिची सुरुवात झाली, म्हणजे पहिला तर प्रत्येक व्हिडिओ हिचा त्या गादीपासनंच सुरू व्हायचा. नुसतं आपलं तिथं लोळायचं आणि मग सकाळी ते उठायचं, ती घाणेरडी पसरलेली कशी तरी आ-, वाकडी तिकडी झालेली चादर असायची, ती काढायची आणि मग ती फोल्ड करून साईडला ठेवायची, ती गाडी गा-, गाडी बोलते गादी उ-, उभी करून ठेवायची. हे तिचं नेहमीचं होतं. म्हणजे स्टार्टला तर तीन चार मिनटं ते हेच दाखवायची ती, म्हणजे ते फिक्स कंटेंट होतं, इकडून तिकडे तिकडून तिकडे लोळून दाखवायचं. घाणेरडं काय कंटेंट आणि काय शी, म्हणजे खरंच बाबा, म्हणजे घाणच आहे ते प्रकार काय तो. आणि मग ते उचलून दाखवायचं. आणि आता त्याच गादीला आता नवीन फुकट प्रॉडक्ट मिळाल्यावरती त्याच गादीला नावं ठेवते. काय तर म्हणे चांगलं नाही आहे, झोप नाही लागत, अंग दुखतं आणि मग खराबच झाली, डागच पडले आणि ह्याच्या आतमधलं मटेरियलच बघितलं मी, मग ते चांगलंच नाही आहे. अरे वा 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 वा, म्हणजे ज्या गादीमुळे एवढं तिथे पसरून पसरून लोळून लोळून लोकांना दाखवलं आणि ज्या गादीवर कंटेंट छापत होती तीच आता फुकटचं काहीतरी मिळाल्यावर वाईट झाली. हां, आता आता दिसलं तुला आतमधलं काय आहे त्याच्या आतमध्ये आणि काय. हे असे माजतात, सगळ्याच बाबतीत माजली आहे, अक्षरशः माजली आहे. कधी पण प्रवासामध्ये त्या टू व्हीलरवर हेल्मेट नाही घालायचं, साधं सेफ्टी रूल्स ते आता कसलं कोण फुकट देत आहे का वाट बघते का की कोणतरी फुकट देईल हेल्मेट. त्या मांजरीचे पण ही पण त्या तो कसा झमुरा झिलूचे हाल करतो तसं ही पण ति तिला काय ते कोंबते आणि तिला एवढं अडीचशे अडीचशे तीनशे किलोमीटर बाईकवर घेऊन फिरते त्या बॅगमध्ये भरून. म्हणजे खरंच ना किती त्या मुक्या प्राण्यांचे हाल. कशाला ना आपल्याला नाही झेपत तर नाही करावं. ही बाई पण एका दिवशी चार चार व्हिडिओ शूट करून ठेवते आणि मग नंतर इन्स्टॉलमेंटमध्ये टाकत बसते. तुम्ही बघितलं तर कपडे तेच असतात, त्याच्यावरून कळून जातं की हे दुपारी घेतलेलं आहे, हे सकाळी ग्लिम्स घेतलेला आहे, हे संध्याकाळी घेतलेलं आहे, रात्री घेतलेलं आहे. आणि आपलं थोड्या थोड्या पार्टमध्ये म्हणजे लिटरली पाच पाच सात सात मिनटाचे व्हिडिओ टाकते. असं करून ती एक एका दिवशी तीन चार व्हिडिओ छापून ठेवते आणि दोन तीन दिवस टाकत बसते आपले हळू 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 सात सात मिनटाचे. आणि उगाचच काय ना कधी कधी काही म्हणजे मोस्टली तर ते स्किन आणि हे मेकअप आणि शेकअप ते ते तेच असतं शॉपिंग, आणि काहीच नाही तर मग काय ना काहीतरी उचलून पिल्लू सोडायचं. आता त्या दिवशी काय म्हणे की तुम्हाला आमची लव्ह स्टोरी ऐकायची आहे का? हां सांग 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 लव्ह स्टोरी सांग, मला ऐकायची आहे. त्यांना काय माहिती नाही, मला मला ऐकायची आहे, म्हणजे मला काहीतरी मग त्याच्यावरती रिॲक्शन देता येईल. मस्त मी एकदम मस्त लव्ह स्टोरी तू सांग, मग तुझी मी अजून रंगवून सांगेन.
तर तो सांग म्हणे माझ्याकडे ना मला लोकं विचारतात की तुझं लग्न झालं आहे का, की तू लिव्ह इनमध्ये राहते का, कारण मी मंगळसूत्र वगैरे घालत नाही ना. एकदम मॉडर्न, you know, गावठी मॉडर्न, बोलायचे वांदे, तोंड उघडलं की गटार, पण मंगळसूत्र वगैरे नाही घालत आम्ही. एवढं एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा मंगळसूत्र घालायचं ना. आणि कोर्ट मॅरेज झालं असं कोणी सांगितलं की कोर्ट मॅरेजचे फोटो नाही काढत? कोर्ट मॅरेजचे फोटो काढतात. कोर्ट मॅरेज सगळे रजिस्टर करायला जातातच लग्न. जरी पण धामधूम धडाक्यात लग्न झालं तरी पण र रजिस्टर करायचंच असतं आणि ते तेव्हा आपला एक फोटो काढलाच जातो. तुझा कसा काय फोटो नाही, काय नाही, कसलाच काय, एक आपली आठवण म्हणून व्हिडिओ नाही चल, पण एक आठवण म्हणून आपली स्वतःची एक फोटो तरी असतो की नाही. आणि एक्सप्लेनेशन देत बसली आणि म्हणे की ते पण पूर्ण काही सांगितलंच नाही. सांगितलं की आमचं फक्त असं लग्न झालं आहे म्हणून माझ्याकडे फोटो वगैरे काय नाही आहे आणि तुम्हाला जर ऐकायचं असेल तर मी सांगेन, पण मलाच माहिती नाही की माझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज. माझ्यासाठी अरेंज आहे, माझ्या नवऱ्यासाठी लव्ह आहे, कारण तो माझ्या प्रेमात पडलेला. अरे बापरे, नवरा पण भलताच दिसतोय, तरी जास्त काही बोलत नाही, येत नाही म्हणून त्याचा काय अंदाजा नाही, पण तुझ्या प्रेमात पडला म्हणजे समजूनच गेलो आहे काय असणार आहे ते. आणि हिचं पण नुसतं मम्मी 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 पडीकच असते हिच्याकडे. मम्मीची पण जवानी तेरी आ फट झालेली आहे. जे हिने प्रॉडक्ट घेतलं की मम्मीला पण पाहिजे असतं. हिने स्ट्रेटनर घेतला, मम्मीला स्ट्रेटनर पाहिजे. हिने काय ब्लो ड्रायर घेतला, मम्मीला ब्लो ड्रायर पाहिजे. सगळं पाहिजे, जे ही घेणार ते मम्मीला पाहिजे. ऑल इन ऑल हे एकदम फक्त आणि फक्त रील्स बनवायच्या, काही ना काहीतरी प्रॉडक्ट दाखवायचे आणि भरमसाठ प्रॉडक्ट गोळा करायचे. एक फॅशन इन्फ्लुएन्सर, फॅशन नाही म्हणता येणार, एक प्रॉडक्ट इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर आणि स्किन केअर असं काहीतरी, जिची स्किनची स्वतःची वाट लागलेली आहे अशी एक व्यक्ती स्किन केअ केअर प्रॉडक्टवरती लोकांना उल्लू बनवण्याचा हा एक नवीन धंदा हिने चालू केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये ही सफल होत आहे. त्याच्यामुळे मी असं बोलणारच नाही की बंद कर बाई तू हे सगळं, कारण ऑब्व्हियसली ती तर हे सगळं बंद करणारच नाही आहे, कारण का तिचं तर जोरात चाललं आहे, लोकांना स्पष्टपणे दिसतंय, रियालिटी लोकांना कळते, लोकं बोल बोलत पण आहेत. पण तेच मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं की नेगेटिव्ह आणि पॉ पॉझिटिव्ह रिव्ह्यूज, तुमच्या रिव्ह्यूजचं काही घेणं देणं नसतं, तुमचे व्ह्यूज मिळत आहेत ना तेच त्यांना हवं असतं. So all in all only the solution is आपल्यालाच कंट्रोल केला पाहिजे, आपल्यालाच अशा लोकांना जास्त बढावा नाही दिला पाहिजे. बाकी तुम्ही समजदार आहात, जे काही मला म्हणायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोचलं असेल. हिच्याबद्दल जास्त काही बोलण्यासारखं म्हणजे आहे तर बरंच आहे, पण हे इतकं क्रिंज आहे, इतकं घाणेरड्या लेवलवरचं आहे ना की म्हणजे काय बोलायचं, आणि तेच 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 अगदी हिच्या व्हिडिओप्रमाणे तेच तेच रिपिटेटिव्ह कंटेंट आणि रिपिटेटिव्ह होऊन जातं. तर त्याच्यामुळे आता पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. बरेच दिवस लोकं म्हणत होते की हिच्यावरती बनव, हिच्यावरती तुझा रिव्ह्यू शेअर कर, म्हणून म्हटलं आज करून घेऊया. मग उद्यापासनं आपले जे रेग्युलर कॅरेक्टर आहे, म्हणजे माझा प्रयत्न असतो की प्रत्येक आठवड्यात एक तरी कुठलं तरी पेंडिंग कॅरेक्टर एक त्याच्यावरती एक व्हिडिओ तरी द्यावा, म्हणून हे आज घेतलं कॅरेक्टर. आता उद्यापासून आपले रेग्युलर कॅरेक्टर्सवर व्हिडिओ येतील. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा पॉडकास्ट. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.